यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक आता विद्यार्थ्यांना एकाच वेळी दोन पदवी घेण्याची सुवर्ण संधी विभागीय केंद्र अमरावती वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार जयवंत वर्ते यांची माहिती ज्ञानगंगा घरोघरी या ब्रीद वाक्याला अनुसरून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या वतीने शिक्षणाच्या प्रवाहात आणून शिक्षणापासून वंचित असलेल्यांना सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्याचे कार्य अविरतपणे सुरू आहे यासोबतच सुद्धा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र विद्यापीठ नाशिकच्या वतीने या विद्यापीठाचे विविध अभ्यासक्रमांना प्रवेश इच्छुक विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आले आहे याकरता यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र अमरावती येथील वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार प्राचार्य डॉक्टर जयवंत वडते यांनी सातत्यपूर्ण प्रयत्नाच्या मालिकेतून या सुवर्ण संधीचा प्रवेश इच्छुक विद्यार्थ्यांना लाभ व्हावा याकरिता आपल्या स्थानिक सहकार्यांच्या समृद्ध पुढाकार घेतला आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांची विशेषता म्हणजे सहज आणि सोप्या भाषेतील अध्ययन पुस्तके माफक शुल्क पारंपरिक विद्यापीठाच्या परीक्षा संपल्यानंतर परीक्षा कमी कालावधीत शिक्षण पूर्ण आदी बाबींमुळे विद्यार्थ्यांचा अधिकाधिक कल मुक्त विद्यापीठाच्या शिक्षणाकडे दिसून येत आहे सध्या यशवंतराव मुक्त विद्यापीठ नाशिकच्या विविध शिक्षण क्रमांची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे बारा प्रमाणपत्र शिक्षणक्रम आठ पदविका शिक्षणक्रम सहा पदवी शिक्षणक्रम पदवी शिक्षणक्रमाचा लाभ घेऊन विद्यार्थी स्पर्धेच्या व गतिमान युगात विविध क्षेत्रात अग्रेसर आहेत आता विद्यार्थ्यांना एकाच वेळी दोन पदवी घेण्याची सुवर्ण संधी असल्याने आता यशो शिखर गाठण्यासाठी आपल्या रेग्युलर पदवी सोबत दूर शिक्षणाद्वारे मुक्त विद्यापीठाची अधिकच पदवी एकाच वेळी घेता येणार आहे तसेच त्याच्या परीक्षा वेगवेगळ्या होणार असल्याने इच्छुक विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी डब्ल्यू डॉट ए सी डॉट इन या लिंक करून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे या सुवर्ण संधीचा विद्यार्थ्यांनी उपयोग करून घ्यावा असे आवाहन माननीय कुलगुरु डॉक्टर संजीव सोनवणे सर यांच्या वतीने करण्यात आले आहे या सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी डब्ल्यू डब्ल्यू डॉट व्हायसीएमओिजिटल युनिव्हर्सिटी भेट द्यावी तसेच अधिक माहितीसाठी नॅकद्वारे मानांकन प्राप्त अ श्रेणी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र अमरावती येथे कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा असे आवाहन वरिष्ठ शैक्षणिक सल्लागार प्राचार्य डॉक्टर जयवंत वडते यांनी केले आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र अमरावतीद्वारा प्राचार्य डॉक्टर पडते आपल्याशी संवाद साधत आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार विद्यार्थ्यांना वेळी दोन पदव्या संपादित करता याव्यात यासाठी पहिल्यांदाच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने विद्यार्थ्यांकरता दोन पदव्या एकावेळी उपलब्ध करून देण्याची संधी पदविका असेल पदवी असेल पदव्युत्तर पदव्या असतील संपादित करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे या सुवर्ण संधीचा विद्यार्थ्यांनी उपयोग करून घ्यावा म्हणून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर संजीव सोनोने सर यांनी आव्हान केलेलं आहे मी सुद्धा या विभागाचा प्रमुख या नात्याने अमरावती रिजनचा प्रमुख या नात्याने आपल्या सर्वांना आव्हान करतो कारण सध्याचं जे शैक्षणिक धोरण आहे त्या सध्याच्या शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त शिक्षण घेता यावं मॅच्युरिटी बेस्ड शिक्षण ज्याला म्हणतो आम्ही ते त्याला देता यावं हा दृष्टिकोन समोर ठेवून विद्यार्थ्यांकरता ही संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे एकाच वेळेस दोन पदव्या त्याला घेता येते म्हणजे एखादा उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी बी एस सीला प्रवेशित असेल जसं उदाहरणार्थ आपल्या रिजनचा विचार केला तर संत बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती याचा विद्यार्थी पारंपरिक विद्यापीठामध्ये जर तो पदवीला प्रवेशित असेल तर त्याला मुक्त विद्यापीठाची म्हणजे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची दुसरी पदवी पदविका त्याला प्राप्त करता येते ही एक उत्तम संधी या ठिकाणी विद्यापीठाने उपलब्ध करून दिलेली आहे माननीय कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे सर यांच्या या प्रयत्नातून पहिल्यांदाच विद्यापीठाने हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे मी सर्वांना आवाहन करतो संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ किंवा इतर विद्यापीठांच्या पारंपरिक विद्यापीठाच्या अंतर्गत जी महाविद्यालयं सुरू आहे तेथील सर्व प्राचार्य प्राध्यापक मंडळी यांनासुद्धा मी याप्रसंगी विन विनंती करतो की आ, ही जी दो एकाच वेळी दोन पदव्या प्राप्त करण्याची संधी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाने उपलब्ध करून दिलेली आहे आमचं आम विभागीय केंद्र अमरावती याद्वारे मला या प्रसंगाला सांगायचं आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या सुवर्ण संधीचा फायदा करावा फायदा घ्यावा आणि जे काही शिक्षण त्यांना घ्यायचं आहे जी इच्छा आहे शिक्षण घेण्याची ती पूर्ण करावी अशी विनंती या प्रसंगी मी करतो